सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या Kokan सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये. आज भरपूर मोठा प्लॅन आहे, त्यामुळे सगळ्यात लवकर उठलेत. तर आपल्याला जायचं आहे कासार टाका मालवणात. त्या प्लेसबद्दल तुम्हाला माहिती नक्कीच सांगेन. त्या प्लेसबद्दलची जी दंतकथा आहे तुम्हाला नक्की तुम्हाला सांगेन. आता सगळे रेडी होत आहेत, आपल्या नाश्त्याची तयारीही चालू आहे. आपला तन्नूभाई इथे कांदा कापतोय ॲज युजल, त्याचं जे काम आहे सकाळचं. आणि आपले शेफ आतमध्ये बघूया काय करतायत. शेफ, काय आज नाश्त्याला स्पेशल?
गुड मॉर्निंग गाईस, नमस्कार सगळ्यांना. आज स्पेशल आहे उपमा सकाळी नाश्त्यासाठी.
आणि लवकरच दादाचं
आणि लवकरच माझा चॅनल येणार आहे फूड ब्लॉगिंगचा, तर तुम्ही पण त्याला सबस्क्राईब करा, तसंच प्रेम द्या, लाईक करा.
नक्की आता नवीन चॅनल येणार आहे आपल्या, त्याचं फूड ब्लॉगिंगचं तुम्ही नक्कीच त्याच्या आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी त्याच्या जेव्हा तो बनवेल त्याची लिंक मी नक्कीच माझ्या इंस्टाग्रामवरती टाकीनच. त्यामुळे तुम्ही जाणार आहोत कासार टाक्याला. कासार टाका हा मालवणमध्ये पडतो. कासार टाका हे एक जागृत स्थान आहे कोकणातलं. तिकडे बोललेले नवस हे पूर्ण होतात. बरेच जणांना माहिती असेल की जे Kokani आहेत, जे आपल्या कोकणा मालवण साईडचे आहेत, सिंधुदुर्ग साईडचे, त्या लोकांना माहिती असेल कासार टाक्याची जी गोष्ट आहे ती. तिकडे जाऊन तुम्हाला त्याची गोष्ट तुम्ही नक्की सांगेन. ही प्लेसही बघा, तिथे काय असतं, कसे लोक नवस फेडतात, जे बोलले नवस तिथे जे फेडले जातात त्याची जी पद्धत कशी आहे ते तुम्हाला मी आज दाखवतो तुम्हाला. चला, सगळे रेडी झाले आहेत. आता आपली गाडी चालली आहे डायरेक्ट कासार टाकायला. आता आपण डायरेक्ट भेटू कासार टाकायला भेटूया आपण. मग तिकडच्या जागेवर तुम्हाला सगळं सांगतोच की नक्की जागा काय आहे, कशी आहे, त्या जागेबद्दल काय कथा आहे, ते आपण तिकडे तुम्हाला पोहोचवायला सांगूया नक्कीच.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत कासाटाक्याला. पुढे आपली सगळी मंडळी चालली आहेत. इथूनच तुम्ही बघू शकता, इथूनच गाड्यांची पार्किंग चालू होते कासाटाकासाठी. इथे वरती तो धबधबा आहे कासाटाकाचा. आता आपण पुढे मंदिरात तुम्हाला मंदिर दाखवतो. पुढे मंदिर आहे आणि त्या मंदिराची जी कथा आहे तीही तुम्हाला मी सांगतो. नक्की कासाटाका हे नाव कशावरनं पडलं आणि इथे जे काय होतं, म्हणजे जे नवस इथे जे बोलले जातात ते तुम्हाला मी सांगतो पुढे जाऊन. तर मित्रांनो, हे ते मंदिर आहे कासाटाका महापुरुष. हे आपले गुरुजी आहेत या कासाटाका देवाचे. आता आपल्या या देवाबद्दल आणि या जागेबद्दल आपल्याला माहिती सांगायला सांगा.
माहिती सांगणार कसं आहे माहिती आहे, पूर्वजाप्रमाणे जे काय आमचे ग्रस्त होऊन गेले त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला ते काय सांगितलं त्या पद्धतीत आम्ही सांगणार. पूर्वी किती कासार होता, त्याचा धंदा होता की कासाराचा, तो त्यावेळी हे रोड नव्हते, त्यावेळी तो आपल्या डोंगरातून जायचा गावोगावी. तर त्यावेळी त्या ठिकाणी एक टाका आहे, तर त्या टाक्याकडे त्यांनी आपल्याला ताण लागली म्हणून त्यांनी आपलं झोळं खाली उतरलं आणि त्या ठिकाणी आरशी बुरशी माणसं घालतात असं एक स्पॉट आहे. त्या ठिकाणची अळवत त्या ठिकाणी आली पाणी पिताना आणि त्याच्या गाठोड्यातले सगळे हे बांगडे संपवले आणि त्याला संपवलं म्हणून त्याचं नाव पडलं कासारटाका बैरागी महापुरुष. तो नवसाला पावतो आणि जगादुनियांची तो कामं करतो, असं या देवस्थानाची स्टोरी आहे.
अच्छा, आणि हे नवस जे हे दिसत आहेत आपल्याला,
हे नवस आहे, हे पाळण्यांचे, मुलं होत नाही त्यांना, कोणाला 10-12 वर्षात किंवा इतर वर्षात 14-12 वर्षात नवस नाही झाले तर नवसाला पावतो.
हां,
तर ते पाळण्याचे नवस आहेत. कोणते कोणते घरांचे नवस आहेत, कोणते कोणते गाड्यांचे नवस आहेत. गाडी नाही भेटली तर गाडी भेटली का गाडी घालू, घरं झाली तर घरं हे करणार, अर्पण करणार, त्याच्या पद्धतीने जे नवस आहेत. प्रत्येक घंट्यांचे आहेत, इतर काहीतरी आहेत, कोंबी बकऱ्यांचे आहेत. ते नवस लोक आता जे फेडायला येतात ते आता या गटारी अमावस्यापर्यंत लास्ट त्याचं, त्याच्यानंतर दसऱ्याच्या बाहेर फेडले जातात.
अच्छा,
तोपर्यंत बंद.
तोपर्यंत बंद असतं.
हा, अशी त्याची या देवत्याची आज स्टोरी आहे.
आपल्याला एक सुंदर माहिती दिली आपल्या गुरुजींनी या पूर्ण देवस्थानाची. तर तुम्ही बघू शकता मंडळी, कोणाचे गाड्यांचे नवस त्याने असे गाड्या देतात, कोणाचे ज्यांना मूलबाळ होत नसेल तर ते असे पाळणे इथे लाकडाचे देतात. ते बघू शकता इथे असं त्यांनी त्यांच्या कोणाचं घराचं स्वप्न असतं ते नवस पूर्ण झालं की असे ते घरं इथे ते देतात. आणि या देवाला खास करून जे कोंबड्या आणि बकऱ्यांचे नवस बोलतात ते असे नैवेद्य म्हणून हे
नैवेद्य देतात.
भाताचा आणि चिकनचा आपला कोंबड्यांचा हे असं नैवेद्य दिला जातो.
नैवेद्य.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, ही कासार टाका ही जी जागा आहे मालवणापासून 11 किलोमीटरवरती हे देवस्थान आहे कासार टाका. हे असं रस्त्याच्या घाट रस्त्यामध्येच हे मंदिर लागतं. इथे प्रत्येक गाडी, प्रत्येक ट्रकवाला, बसवाला इथे थांबून ह्या देवाला इथे पूजा करतात आणि तिथूनच पुढे ती लोक प्रवास करतात. अशी ही आख्यायिका आहे या कासार टाक्याची. तर मंडळी आपण जाऊया कासा टाक्याच्या ज्या धबधब्याजवळ. आता आपली अर्धी मंडळी पुढे गेली, मला उशीर झाला थोडा व्हिडिओ काढेपर्यंत. घामाघूम झालं, पूर्ण हालत खराब झाली. तर मी राहिलो भरपूर मागे, लोक सगळे पुढे गेलेत. रस्ता पण बघा जंगलातून जातो. पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे पाणी आहे धबधब्याला बऱ्यापैकी, कारण का 3-4 दिवस झाले पाऊस नाही पडला जास्त ह्या भागात. येऊन लोक अशी हान करतात यार. सुंदर जागेचं वाट कसं लावायची हे आपल्या माणसांकडनं शिकावं. तर आपली मंडळी आली पुढेच सगळे, ते सगळे माणसं इथे आहेत. अरे आपले छोटे मित्र हे पण इथे आलेत कासा टाकायचा आनंद घ्यायला. तुम्ही बघू शकता खाली. तर हे कासा टाकायचं मेन ठिकाण. इथे जे कोंबडे बकरे देतात ते इथे सगळ्यांना जेवण खाऊ घालतात. ते जागा बघू शकता तुम्ही. आम्ही पोहोचलो धबधब्याजवळ. पकड ना, पकड ना, हळूहळू जावा रे.
इथे बाकीचे मंडळी मजा करतायत. लेन्स हाय हाय बॅगेला आहे लेन्स. हळू हळू हळू. ह्यावेळेला मंडळी पाणी खूप कमी आहे. गेल्या वेळेला आम्ही आलो तेव्हा पूर्ण हे भरलेलं होतं, तेव्हा पाणी भरपूर होतं इथे, पण यावेळेला पाणीच नाहीये, पाऊस कमी पडला त्याच्यामुळे. ऍडव्हेंचर छोटस एक. ए अण्णा अण्णा हात पकड माझा, इथे स्लिपरी आहे. थांब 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 थांब, चल. खेकडा का रे हा? अरे पुढे जाऊया इथून. बॅग कशाला? अरे बॅग फुल आहे माझी. हळू करा रे अण्णा, तू इथून उतर ना खाली, म्हणजे मला उतरायला भेटेल या बाजूने. नाही नाही इथून नको, तू जायच वाटलं इथून, ट्रायपॉड पडेल माझा. पायांचं इथे पेडिक्युअर केलं जात आहे. अशा सुंदर अशा नैसर्गिक ठिकाणी पायांचं पेडिक्युअर होत आहे आपल्या इथे. सगळे आपल्या पाण्यात बसलेलं तिथे. पाणी खूपच कमी आहे रे पाणी यायला. अरे माकडं आहेत भाई, बॅग इम्पॉर्टंट आहे. चाललो पुढे, कारण का इथे पाणी नाहीये. तिकडे जाऊया आपण. आरामात उतरा. हे पकड, हात पकड. आता आपण चाललोय पुढे, इथे पाणी कमी आहे, मग आता पुढे चाललोय. मनोजांना आपली मदत करतो सगळ्यांची. हळूहळू चला रे. हे आरामात रे बाई, पडला नाही. वॉटर बॉटल मध्ये चल चल चल.
पकड, मला घे. ॲडव्हेंचर काय संपत नाहीत आपले. अण्णा, पायाखाली बघा, काचबीच लागायची. आरामात चल, आरामात चल. ब्लॉग तर सोड, तू पहिला नीट चाल. मला मग भीती वाटते आता. बंद असं वाटतं व्हिडिओ. हे बघ, इथं अण्णा, इथून आहे. चल, आपण इथून जाऊया. लोक तिकडून जातात तर. बोलो, उधर क्यों गए? वापस ही जाना पड़ेगा.
हाय गे, तुला पाय सटकतो रे. गेले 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 हे घे. इथून काढतो. हो, चला मंडळी, आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. एक दीड तास फक्त आम्ही मजा केली. पाणी एवढं नाहीच आहे कारण का पाऊस नसता कारणामुळे. तर आता आम्ही चाललोय गाडीजवळ, सगळ्यांना कपडे चेंज करायचे आहेत. आपली अर्धी मंडळी चालतात पुढे. आता नेक्स्ट स्पॉटला हे काय
नवीन प्रकार आहे काहीतरी.
म्हणजे किडा माझा रस्ता क्रॉस करतोय. आता नेक्स्ट स्पॉट बघूया कुठे आपण जातोय. कदाचित लक्ष्मीनारायण मंदिर वालावलचं ते एक्सप्लोअर करूया, कारण का इथे ते जवळच आहे, एक 7 ते 8 किलोमीटरवरती आहे ते देऊळ. वालावलचं मीच आहे, माझं गाव वालावल आहे आणि लक्ष्मीनारायण जे मंदिर आहे लक्ष्मीनारायणचं ते आमचं ग्रामदैवत आहे. आता बघू आता आपली गाडी कुठच्या बाजूला वळते येते नक्की. तर आपण लांब फिरून आलो, कारण का जाताना आपण त्या बाजूने गेलेलो, येताना आपण या मागच्या बाजूने आलो आहोत. लांब चालावं लागलं आपल्याला. चला आता बघूया दुसरा कुठल्या स्पॉटला आपण जातोय. तन्मय, कसं वाटला कासार टाका?
मस्त वाटलं, एकदम मजा आली, खूप एन्जॉय केलं.
तू मिस केलं गेल्या वर्षी, कारण का गेल्या वर्षी भरपूर पाणी होतं आणि भरपूर आतपर्यंत गेलेलो आम्ही लोक. अथर्व तर होता गेल्या वर्षी आपल्यासोबत, तन्मय यावेळेला पहिल्यांदा आलेला आपल्यासोबत. बिचारा आला पण त्याला पाणीच नाही भेटलं.
ना पण काही असो, थोडं तर थोडं, पण मजा आली.
हो, थोडक्यात मजा झाली. पाऊस पण नाही आला आणि उन्हामुळे थकवा आलेला आहे. चला तर जाऊया आपण दुसऱ्या ठिकाणी, बघूया. तन्मय झोपलेला आहे इथे पाठी, जाम थकलाय तो बिचारा पाण्यात थांबून. त्यांना अथर्व अथर्व पण ऑलमोस्ट आता ऑफ टू मार्केट व्हायला आलेला आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत वालावल लक्ष्मीनारायण मंदिराकडे. म्हणजे आपण आता आलो आहोत माझ्या मूळ गावी वालावल. आमचं ग्रामदैवत आहे लक्ष्मीनारायण मंदिर. इथे हे रवळनाथाचं मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे हे दोन्ही. देव रवळनाथ मंदिर हे आमचं ग्रामदैवत आहे. श्री लक्ष्मीनारायण मंदिर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वालावल गावी असलेले सुंदर असे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराची रचना 14व्या शतकाच्या सुरुवातीला विजयनगर साम्राज्यातील सूर्यभान आणि चंद्रभान प्रभू देसाई या बंधूंनी स्थापना केली. मंदिर हे हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेले आहे, जी यादव राजवटीतील प्रमुख वास्तुशैली मानली जाते. संपूर्ण रचना सागवान लाकडाची असून आपले स्तंभ आणि छप्पर अभिजात कोरीव कामाने सजवलेले आहेत. हे मंदिर वास्तुकला आणि कलात्मकता याचे सुंदर उदाहरण आहे. मंदिरातील मुख्य द्वाराच्या वर कमळाच्या फुलांची कोरलेली नक्षी विशेष आकर्षक आहे. मंदिरात एक मोठा घंटा आहे, त्यावर फ्रेंच अक्षरे कोरलेली आहेत. तो घंटा पोर्तुगीज जहाजावरनं आणला असावा असा स्थानिकांचा विश्वास आहे. आतला गाभाऱ्यात द्वारपाल, शेषशाही विष्णू देवता, पौराणिक तसेच नर्तकी, वादक आकृत्यांचा समावेश असलेली विविध खांबांचे कोरीव काम दिसते. मंदिराचा परिसर हा नैसर्गिकदृष्ट्या सौंदर्याच्या दृष्टीने संपन्न आहे.
मंदिराच्या बाजूला सुंदर तळं आहे, ज्याला स्थानिकांनी लक्ष्मीनारायण तळे असे म्हटले आहे. पूर्ण चंद्राच्या रात्री यावेळी तळ्यात सूर्य आणि चंद्राचे प्रतिबिंब पाहण्याचा मोहक अनुभव मिळतो. या मंदिरात धार्मिक प्रसंग आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. मंदिरात रामनवमी हा सण अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. त्यात भजन, कीर्तन, पालखी सोहळा, जागरण, मुख्य प्रसाद यांचा समावेश असतो. दशावतार नाटक, होळी म्हणजे शिमग्याच्या काळात येथे दशावताराचे नाट्य रूपांतर केले जाते, ज्यात विष्णूचे चार अवतारांचे वामन रूप, परशुराम रूप, रामकृष्ण रूप यावर दीर्घ नाटक सादर होते. तसेच या मंदिराच्या देवपूजा आणि परंपरेबद्दल बोलायचं झालं तर देवतेची मूर्ती श्री लक्ष्मीनारायण हे विठ्ठल स्वरूप मानले जाते. या देवस्थानाला दक्षिण कोकणचे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. येथे रोज नित्य पूजा, पंचामृत व तेल उपयोग करून मूर्तीची खास रीतीने पूजा केली जाते. पुजारी रात्री वस्त्रे बदलतात व सकाळी नवीन पूजा सुरू होते. आषाढी वारीचा परंपरागत दंडक अस्तित्वात आहे. गावातील लोक पंढरपूरला जाणे टाळतात आणि प्रत्यक्ष करमळीकर घराण्याकडून एक प्रतिनिधीच पंढरपूरमध्ये जाऊन तुळसीमाला देतो, या परंपरेने चालत आले आहे. वालावल येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिर हे कोकणातील अध्यात्म, परंपरा आणि निसर्ग यांचा सुरेख संगम आहे. तुम्ही जर सिंधुदुर्ग जिल्हा प्रवास करत असाल तर हे मंदिराला नक्की भेट द्या. हे मंदिर कुडाळ स्थानकापासून 15 किमी अंतरावरती आहे. तर गोवा सिंधुदुर्ग विमानतळापासून हे 60 ते 80 किलोमीटर अंतरावरती आहे. कुडाळ स्थानकापासून तुम्हाला टॅक्सी, बस, रिक्षा यांची सेवा तिथे उपलब्ध आहे. जर तुम्ही या मंदिराचा भेट देत असाल तर दर्शनाची वेळ ही सकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. संध्याकाळी आरतीच्या वेळी, सूर्यास्ताच्या वेळी हे मंदिर अतिशय सुंदर दिसते. दुरून आलेल्या प्रवाशांसाठी मंदिराच्या ट्रस्टकडून भक्त निवास उभारण्यात आलेले आहेत, जेणेकरून तुम्ही तिकडे थांबू शकता. तिथे तुमची राहण्याची, खाण्याची उत्तम सोय तिकडे केली जाते. नक्की तुम्ही जर कोकणात येत असाल तर नक्की या सुंदर अशा प्राचीन मंदिराला आपल्या भेट द्या तुम्ही.
फोटो सेशन चालू आहेत. आमचे कंटेंट क्रिएटर ह्यांचे फोटो येत नाहीत, तर आज त्यांचे फोटो काढणं हे सुरू आहे.
म्हणजे लगेच पोस्ट दिसतील तुम्हाला.
ए काढ ना ए.
आता तू तुझी या साईडला वळव.
नाही, हेच एकदम
अशी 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 वळव.
तू ती डिलीटच होणार आहे ती.
अच्छा, टिल्ट हो. हाँ, ये प्रोफाईल अच्छा है तेरा.
प्रोफाईल पिक्चर रख दे उसको.
इथे बघ.
हे अण्णा हे.
हे पकड.
चला मंडळी, आता आम्ही चाललोय परत घरी. परतीचा प्रवास परत सावंतवाडी चाललेलो आहोत. आज आपले दोन स्पॉट झालेले आहेत. एक म्हणजे कासार टाका आणि दुसरा म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर झालेला आहे. आज आपण लवकर घरी पोहोचतोय, त्यामुळे आता आम्ही परतीचा प्रवास आपण डायरेक्ट घरी भेटूया. आम्ही थांबलो नाश्त्याला, पण तिकडे नाश्ताच नव्हता. आता आम्ही चाललोय परत पुढे कुडाळात बघायला नाश्ता. तर मी आलोय मागे तन्नू सोबत. हा मद्रासी यांना पुढे गेला. आता आपण बघूया पुढे काय आपल्याला भेटतंय का, कारण का काल वडे खाऊन जाम छातीमध्ये जळजळ झालेली, त्याच्यामुळे वडे नकोसे वाटतायत. दुसरं काहीतरी बघूया आपण काय भेटतंय का आपल्याला खायला.
पौष्टिक आहार शोधूया.
पौष्टिक आहार आपण शोधूया, काय भेटतंय का आपल्याला पौष्टिक आहार खायला.
कोण कुडाळचे असेल तर कमेंट मध्ये लिहा.
कुडाळचे जे कोणी असतील त्याने आम्हाला सांगा नक्की कुठे चांगला आपला नाश्ता भेटेल कुडाळात.
फोन चालू राहिलेला, मला माहिती नाही. हॅलो हॅलो बोलते, सगळे शिव्या घालतायत.
आता आपला नाश्ता तर नाही, तर आपण कुडाळ फिश मार्केटला थांबलोय. तर आपण आता गोटी सोडा पितोय. कोकणात आलो आणि आपण गोटी सोडा पिणार नाही असं होत नाही शकत. आपण गोटी सोडा पिऊया.
अजून पाहिजे आता थंड का कुणाला?
नाही नाही, सगळं एकच एकसारखंच करा.
पकड पकड पकड.
बस ना, थंड बस ना.
होय हो हो, गोटी सोडा. ये
डी वाईन नाव होतं.
गोटी सोड्याची नशाच काय वेगळी आहे.
वेगळे हो. बॉटलच ती काचच ना पहिली भारी.
होय
आणि पुरातन काळातला आहे ना तो त्याच्यामुळे जरा प्युअरला त्या मजा वाटते प्यायला.
हो हो.
सरबत झाले कोण?
सरबत कोणाचं आहे? गोटी गोटी सोडा ना.
साखर कमी.
तर मंडळी, आम्ही आता घरी पोहोचलो आहोत. थोडा उशीर झाला आम्हाला घरी पोहोचायला, थोडा नाही बराच आम्हाला उशीर झाला, कारण का मध्ये आम्ही थांबलो होतो, पाऊसही आला होता, त्याच्यामुळे आम्हाला घरी पोहोचायला लेट झाला. म्हणून आम्ही जेवण बाहेरनंच आम्ही पार्सल करून घेतलं. का तर इथे घरी येऊन परत सगळ्यांना दगदग नको, कारण का ऑलरेडी सगळे थकले आहेत आज पूर्ण दिवसामध्ये म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला लवकर झोपायचं आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं, कारण का आमची दुसरी मंडळी जी येणार आहेत मुंबईवरनं, तर त्यांना आम्हाला उद्या पिकअप करायचं आहे स्टेशनवरनं. म्हणून आम्ही आज सगळे लवकरच सगळं जेवण वगैरे आटपून आम्हाला लवकर झोपायचं आहे. आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करतो. आजच्यासाठी सगळ्यांना शुभरात्री. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन कंटेंट तुम्हाला मी देत राहीन. उद्याचाही भाग तुम्हाला दाखवीनच. उद्याही आपला डे 4 असेल या पूर्ण Kokan सिरीजचा. तर सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.